दे बरं.
तुझे एक तांब्या भरून देतात मला हात धुवून दे.
हं?
काही पाणी नाही.
विषय
हं. मावशी, काय म्हणला बा?
राहू दे.
काही नाही.
पाणी माग.
बघ आता किती पाणी.
ओय निघाले म्हणजे.
हाय, नमस्कार. जय हो. पप्पू दादा नमस्कार. झालं का जेवण? काय नाही, बसलो इकडं बाहेर आहे निवांत. म्हणजे आज पाहुणे येते त्याच्यामुळं मग बसलो इकडं.
छोटू, धर थोडं पाणी भरून.
जेवण झालं का? ते काय स्वयंपाक चालू आहे, दोन्ही चुलीवर ठेवलाय. घरात धूर होत आहे ना, त्याच्यामुळे मग बाहेरच पेटी त्याच्या बसलोय निवांत. तुमचं जेवण झालं का? आज कुठे आहे वाडा?
टोकऱ्या आहे का पाच सहा?
चला पटापट लाईक करा, कमेंट करा. हो का, तुम्हाला पण पाहुणे आलेत का? बरं बरं. आळे फाट्याला का? बरं बरं. मग काय अजून जेवणही झालं नसेल. संजय गायकवाड, काय करता दादा? काय नाही, बसलोय खुर्चीवर बसलोय मस्त, शेकाय लागत आहे, बसलोय. एक साईडला, ह्या साईडला भात शिजत आहे, इकडं पाणी ठेवेल आहे. इकडे ह्या दोन मावश्या येईल ह्या. ही मोठी मावशी, ही लहानी, म्हणजे आईच्या मोठ्या बहिणी. तर सगळ्यांचे जेवण झालं का? कसे आहात सगळे?
टोकऱ्या पहा बरं ते असतील इकडे तीनच राहिल्या.
त्या त्या
तर उद्या नाही का मी यात्रेला जाणार आहे.
ते तिकडल्याला
हा हा
अ,
कवा तिकडं
सातेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. म्हणजे डोंगरावरती बर्डीनाथाचं मंदिर आहे.
घरात टाकलंय का?
तर त्या मंदिरावरती यात्रेसाठी जाणार आहे. तर कोण कोण येणार आहे पटापट सांगा. मी तसं चॅनलला पण टाकेल आहे.
घरात आणून घातला.
तीन कोपऱ्यात अजून
हर्षद हाय हाय, नमस्कार.
हा
अजून तीन तिकडे तर असतील पहा ना.
पटापट लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला जर नवीन कोणी असेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा.
त्यात घेऊन एक डरा मी ते आणि खाली पडेल असं ते.
संजय गायकवाड. थंडी जास्त आहे का? नाही, थंडी नाही आज. हे काय मी निवांत बसलोय, जर्किंग नाही घालेल, काहीच नाही, बाहेरच बसेल आहे बा. एवढी काही थंडी नाही आहे.
इकडून नाही, इकडून नाही.
पण मग काय बसलोय जरा निवांत नाही का. आतमध्ये पोरं पण ब बरेच आहेत आयुषला आणि त्या त्यांना अनुश्रीला जोडीनं, त्याच्यामुळे नाही का त्यांचा जोरात ऊत चालू आहे, बडबड चालू आहे जास्त.
तुम्ही नेते का इकडून?
मी बसलोय बाहेरच नाही का.
छोट्या कुठं छोट्या
तर पटापट लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का सर्वांचं आणि कसे आहेत सगळे?
एकच ना गावाली पण मला
मी तर एकदम मजेत आहे.
छोटी लावून घरात नेले का एक बरोबर घरात छोटे
तुमच्याकडे आहे का थंडी?
तिकला का नाही घेतला?
तर पटापट लाईक करा, कमेंट करा. आणि आज मस्त आहे नाही का, गावरान कोंबडी, कोंबडीचा चिकन चिकन आहे आज मस्त पैकी. तर पटापट लाईक करा, कमेंट करा मित्रांनो.
मर ना पडून गुडघा चला. काय करा नाही मर गुडघा असं भात गेला होतो नाही अजून.
कायच
कायच करा नाही बरं. बसून नाही बोलायचं बस. लाकडं नाही येत काय?
तर उद्या नाही का मस्त डोंगराला जायचं वर मंदिर आहे, म्हणजे बरंच जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर आहे नाही का, पायी चालत जायला लागतंय. आणि मग आता उद्या जाणार आहे आयुष, मी, अनुश्री, मी तीन जण जाणार आहे ते. तर बघू आता, मागच्या वर्षी गेलो होतो मारुती दादा आम्ही, या वर्षी आता आमची फॅमिली सह जाणार आहे आम्ही. मग बघू आता उद्या जाणार आहे. पटापट मित्रांनो लाईक करा, कमेंट करा. चॅनलला कोणी नवीन असेल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बा आयुष नंतर ना आतमध्ये लईच रंग घातला आहे. तर लाईव्ह पण आपण जास्त वेळ नाही घेणार, एक पंधरा एक मिनटं घेणार आहे फक्त. आता सात मिनटं झाल्यात आणि अजून सात मिनटं थांबणार आहे फक्त लाईव्हला.
बरं बाई, झालं का?
हेरलेला किती फोन केले?
काय झालं?
तुला हेरलेला लाकडं किती फोन केले? हा, पप्पाने काय ठेवलाय?
कालवणाला ठेवलं. सांगू का मला म, बाजरीचं पीठ परत सगळं जागेला आणून दे.
संजय लाईक केले दादा, संजय गायकवाड लाईक केले दादा, धन्यवाद धन्यवाद लाईक केलंय.
जा, जा.
भात कसा अजून त्याला होतोय ना?
त्या सैताच्या वेगळ्या चुली असा ही वर
आदिवासी हाय नमस्कार
ते ते बाजरी
तिचा एवढा रूम नाही.
आदिवासी हाय नमस्कार, कशा
बाजरी शिजून
आहे ना?
आहात तुम्ही?
कोणता?
जय आदिवासी.
सैताची.
बाजरी लाकडा करून बाजरी शिजून होती ती. सारायला नाही पैसे सारायला ते एक टाईम दोन टाईम गेली कुठून
तर कशा आहात तुम्ही? झालं का जेवण तुमचं?
हा.
तुम्ही कुठून बोलतायत?
ते हात हेरलेला बांधत नाही आता.
आदिवासी कुठून बोलताय तुम्ही?
तिला बांधून घातली नाही ना? घातली नाही. हा.
हा.
काय?
तिला म्हणले मला परत दे तर काय.
तुमचं हे जे भात शिजत आहे हे लोक बघतात. ही इकडं नाही काही कोपऱ्यात बसले ती ब- लहानी बहीण आहे, ही इकडं वै वहिनी आहे. आणि तेव्हा तो तिकडं आयुष.
ही इकडं मावशी, ही पण इकडं मावशी आहे.
बुजून घ्या ना.
आणि मस्त आता भात शिजत आहे इकडे. हा बा चिकनसाठी नाही का खोबरा आणि लस लसूण गेले इकडे.
या बुजून गांजा मला इथून उलटा टाका.
मस्त आता तो चुलीमध्ये एकदम गावरान चुलीमध्ये भुजायचे.
हो, आता उलायचं.
कोण जायचं?
आता बुजूनही नाही का मस्त थोडा जास्त पण नाही बुजायचा, थोडा काळस थोडासा बुजायचा आणि मग मस्त वाटायचा. इतका भारी होत आहे ना चुलीवर गावरान चिकन.
एक दिवस संग करत होता.
तर हे बघा मस्तपैकी हे बघा खोबरा भाजला, हे बघा, हे बघा खोबरा काळा करून घेतलाय आणि एक हे
तो थोडा काळा झाला जास्त, ही नाही करत जास्त.
उलटा करा ना, आतून बुजू दे ना, वाटत नाही तसं.
मस्तपैकी आणि लय मस्त लय भारी लागत आहे. तर पटापट लाईक करा, कमेंट करा.
नाही आहे का? फरक आहे का?
बस झाला एवढाच, तो जास्त झाला नको.
नाही हो, नका ना, ते कच्चा नाका तर वाटत आहे का? थोडा इंगळ बाहेर घ्या ना, त्याच्या काय दोन इंगळ टाका.
आयु
वाटत आहे बरं.
तर आयुष नंतर ना लईच बडबड घातलंय, कारण अभ्यासाला बसवला होता.
बस करू का? कडे ना झाला मध्ये कच्चाच आहे तसंच.
काय झालं का या मेरांच्या गोष्टी सांगून? तर पटापट लाईक करा, कमेंट करा.
बघ बरं, नाही का काय.
कोथमीर आहे तिला.
पाठीमागं आहे ना कोथिंबीर. निवांत बसले आज बघा.
मी भाकरी टाकून घेते ना लगेच ना.
तर जेवण झालं का सर्वांचं? आमचं जेवण नाही आज झालं, आज थोडा लेट जेवण आहे.
एक दिवस झाला का तर ना.
लोकांचे.
तर नमस्कार तानाजी मुठे सर, आज सासूरवाडीला गेले आहेत का?
सगळी सगळी जेवायची त्या म्हणायची वहिनी आम्हाला शेंग दे, सगळी लांबून लांबून
नाही, सासूरवाडीला नाही, घरीच आहेत आज. बहीण आले इकडे, ह्या दोन मावशी आहेत बा, ही एक, ही इकडे एक मावशी आणि ही आई इकडं.
सगळी लोक आहेत. लोक
तर मस्तपैकी आता बसले आणि बाहेरच आहे नाही का, बाहेरच चूल पेटवले आणि मस्तपैकी आज गावरान कोंबडीचा बेत आहे.
मुशरी नको लोका पैसे म्हणजे काय दात करू.
सखाराम सुटके काय बनवाय बनवायचं देत आहे, बनवायचा बेत आहे. हे आज गावरान कोंबडी आहे आणि मस्तपैकी. तानाजी मुठे सर यात्रेला नाही गेले? नाही, यात्रेला उद्या ना, यात्रा उद्या आहे ना का आज आहे सर यात्रा? मला काही माहीत नाही. सोळा तारखेला वाटते ना.
खाली दे ना मग पाणी भरतो. पाणी भरला.
मग काय हलवायचं नाही.
लव तांदूळ.
किशोरी केडी किशोरी किसन दादा करीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघण्यात काय शिजत आहे
नाही नाही.
आता हलवलं.
आज? ह्या बघा, ह्या टोपामध्ये भात आहे आणि अजून चिकन आहे नाही का, चिकन आता शिजत नाही अजून, चिकन का तोडीत आहेत दादा.
काय तो लव तांदूळ आता कसं आहे? कुशीना पाणी टाकला का?
तुम्हाला पण करीच्या जाम जाम शुभेच्छा.
नाही, मी टाकला. मी टाकला ते नाही नाही पण म्हणला मग.
तानाजी मुठे सर उद्या आहे. हो उद्या मी जाणार आहे सर. तुम्ही येणार आहेत का सर? तुम्ही मेसेज केला होता मगाशी, सुट्टी नाही भेटली तुम्हाला वाटतं ना.
जाईल होईल आता.
जाळ नको ना करू जायला. तुम्हाला सुट्टी नाही ना सर उद्याला?
पीठ कुठे आहे रे बाय?
पीठ गिरणी तसं डबा घे.
तर मी जाणार आहे. आयुष पण आहे, आयुष येणार आहे आणि आम्ही फॅमिली जाणार आहे पूर्ण.
डबा काढून आण. पिकीला म्हणा कोथमीर घे ना.
तर येऊ जाऊन म्हणला उद्या नाही का, उद्या काम नाही काही. आम्हाला यायचं होतं पण सुट्टी भेटली नाही. सुट्टी काढायची ना सर, का भेटलीच नाही सुट्टी?
हा असं का?
सुट्टी काढायला लागते सर.
आमचा मला स्वयंपाकच होत नाही. मला स्वयंपाकच होत नाही.
नाही होणार, मला लोक सांगू आता घरी मग त्यावरून सुटल्या काय बा.
तर पटापट चॅनलला लाईक करा. यात्रेचा मस्त व्हिडिओ बनवा.
आता एकदा सहा तुझ्या.
हो सर, यात्रेचं आहे ना एकदम मस्त आज उद्याला व्हिडिओ बनवणार आहे. आता कंटिन्यू व्हिडिओ टाकायला सुरुवात करणार आहे, कारण आता चॅनल पण बराचसा असं कमी झालं आहे, व्ह्यूज कमी येते ते.
लव तांदूळ का? हा हा.
तर मध्ये बरेच दिवस गॅप घेतला होता आणि त्याच्यात नाही का आता इलेक्शनची जरा गडबड आहे, कारण मी समशेरपूर जिल्हा परिषद गटासाठी उभा आहे.
नाही नाही, तो बाजरीचं दाणं नको पाडू, ते वरून एक एक ठिकाणी फडका वरून काढून घे. फडका घे वरून काढून.
फडका घेतला वरून काढून दाणं बिणं म्हणले. पाणी
कारण बऱ्यापैकी आपल्याला रिस्पॉन्स आहे ग गटामध्ये.
पाणी ते तांबटीला दिलं.
किशोर विलक सर, तुमच्या कोंबडीचे पालनाचे व्हिडिओ बनवत जा. नाही, सारखं सारखं काय होतं, कोंबडी पालनाचे व्हिडिओ जर टाकले ना मग सारखं सारखं लोक पण म्हणतात तेच तेच व्हिडिओ टाकत नाही का, त्याच्यामुळं काय जास्त नाही. आता काय बावीस तेवीस दिवसाचे कोंबडी पिल्लं झाले ते, म्हणजे पिल्लं ना आता जवळजवळ बरेच एक किलोच्या आसपास असते, पंचवीस सव्वीस दिवस असेल.
रोज जरा वेगवेगळे व्हिडिओ असले म्हणजे जरा बरं वाटत आहे. रोज रोज तेच तेच व्हिडिओ दा दाखवायचे ना.
पाच का पोळपट नाही आणला एवढं होईल ना.
आणि आपली साईज पण एकदम भारी राहते.
आणि पाच कुरपाला
म्हणजे कंपनीला जी साईज लागत आहे ना तिच्यापेक्षा दोनशे तीनशे ग्रॅम ना आपली साईज जास्त राहते.
शेर घे खालून चित्र काय राहतो
चुलीत पेटवायचं नाही तिथं. घरी पाणी धुवायचं आता.
मग
कारण बरेच जण म्हणतात तुम्ही कसं काय तुमची साईज वाढत आहे नाही का. माझ्याकडे आयडिया आहे, ती आयडिया मी श- करतोय, त्याच्यामुळं पेमेंट पण आपला चांगला येत आहे नाही का कोंबड्यांचा.
आता लागायचं कसं लावायला.
घेते.
तर पटापट लाईक करा, कमेंट करा. तर आता पंधरा एक मिनटं झाले दादा,
मी नाही बाजरी
अरे निघ तिकडं.
आपण थोड्या वेळात नाही का लाईव्ह बंद करणार आहे आपले.
ना. मला बाजरीचं जाणं वाटलं पण नाही कुठं म्हणलं पडत.
तू अं, डबा काढताना पडला असेल वरून.
नाही प याच्यात नाही दिसा पण मला.
तर हे बघा आता मस्तपैकी चु आरावरच्या बाजरीच्या भाकरी येत नाही का. आता आपली बहीण करणार आहे. हे बघा मस्तपैकी पीठ घेतलाय आणि या पीठ आहे नाही का गिरण आहे आपली घरातच आहे छोटी, डायरेक्ट तिच्यातून घेते ते बघा. मस्त आता तवा ठेवलाय, मस्त बाजरीच्या भाकरी. सर तुमच्या गावरा गावरान करता की
काय
नाही? गावरान पक्षी आहेत आपल्याकडं, गावरान कोंबड्या पण आहेत. आणि आपला शेड जो आहे ना तो बॉयलर शेड आहे, बॉयलर कोंबड्यांचा शेड आहे.
जरा आहे ना.
दोरी आणू का नको? नको नको, झालाय जाऊ दे बस.
जा झालाय नको.
हम्म, तुला द्यायला
तिकडे जातो, तिकडे जा आधी. मी सांगते जा.
कुत्री पैकी ताईट आहे रे.
कोंबडा खात्यात.
तानाजी म्हणजे चांगला मोठा व्हिडिओ बनवा, व्हिडिओ पाहून आमची यात्रा होईल. हो धन्यवाद. हे व्हिडिओ चांगला बनवतो, काही काळजी नका करू, मोठा व्हिडिओ बनवतो.
कुरकुला आण, कुरकुला आण, कुरकुला आण ना रे.
तर आता आहे नाही का आपण इथंच थांबणार आहे, आता आपली लाईव्ह बंद करणार आहे. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.